हे बघा, आपण आता कुठं आलोय फिरायला तुम्हाला सांगते मी. तर आपण प्रीतिसंगम म्हणजे कृष्णा घाट इथं फिरायला आलोय. पाहुणे आलेत ना, त्यांना घेऊन आलोय. तर आता ह्या वर्षी जरा जास्तच यात्रा भरल्यासारखं असं घाटावरती खेळणी वगैरे आहे ती भरपूर. आता आम्ही समाधीचं दर्शन घेतलेलं आहे आणि पुढं आलेलो आहे. आता बघा अंधार आहे खरं, लाईटी बघा किती भरपूर लाईटी आहेत त्या लावलेल्या. तर पाहुण्यांची दोन मुलं आहे ती छोटीशी, त्यांना घेऊन जरा फिरवायला आणलं इकडं. तर बघा दर्शन बिर्शन घेऊन झालेलं आहे. तिथं काही फोटो वगैरे जास्त म्हणजे असं काढू देत नाही ती, तरी पण काढले एक दोन. आणि आता मुलांना खेळण्यात बसवणार आहे. तर हे बघा ट्रेन आहे, तर ट्रेनमध्ये मुलांना बसवलं आहे. तर त्यांचं चांगला एन्जॉय चालला आहे, म्हणजे असं नाही का त्यांना भरपूर म्हणजे असं उन्हाळा सुट्टीत जास्त कुठं फिरायला झालं का नाही काय आपल्याला माहीत नाही, पण इकडं आल्यापासून तर असं म्हणजे छान वाटत आहे त्यांना मुलांना असं फिरायला वगैरे. म्हणजे खेळणी भरपूर एक दोन चार खेळण्यात बसवलं तर चांगला एन्जॉय केला आहे मुलांनी. म्हणजे असं कंटाळा आला हे असं काही म्हणली नाही ती, खेळली व्यवस्थित आणि अगदी आनंदानं खेळायचं चाललं आहे बघा त्यांचं. हे बघा हे दोन मुलं आहेत ती. कृष्णा घाट आहे हा. तर इथं प्रत्येक वर्षी उन्हाळ्यात अशी खेळणी असते ती. पावसाळ्यात कसं नदीला पाणी भरपूर असल्यामुळं खेळणी काय म्हणजे काहीच नसते तिथं, फक्त त्यांची जी नेहमीची खेळणी तेवढीच असते ती. असं बघा मुलांचं किती एन्जॉय करायचं चाललंय. तर बघा परत नंतर ना आम्ही आता सगळेजण मिळून डान्स ब्रेकमध्ये बसलोय. सगळ्यांचं म्हणजे एन्जॉय चालला आहे खरं. ते मानाला इतकं बसत होतं इतकं ना थांबव म्हणलं तरी पण ते काय थांबवायला तयार नाही. आणि हे पाळण्यात पण नंतर बसलो. पाळण्यात <laughs> एवढा मोठा दिसतंय बघा, ते बघूनच चक्कर येत होती खरं. खाली उतरल्याच्या नंतर पण मला थोडीफार चक्कर आली. आता मुलं बघा हे कसं चाललंय खेळायचं त्यांचं. छोट्या छोट्या मुलांसाठी आहे ही खेळणी. बघा सगळ्या ह्याच्यात कशात पण बसवा म्हणजे नाही का, लहान मुलांचं तिकीट कमी होतं, मोठ्या माणसांना थोडं जास्त तिकीट होतं, पण हे कसं लहान मुलांसाठीच आहे. तर मुलांनी छान एन्जॉय केला. 10 वाजेपर्यंत आम्ही तिथं होतो घाटावरती. हे बघा सगळ्या गाड्या हे लावलेल्या बघा, आणि भरपूर म्हणजे गर्दी भरपूर होती. हे बघा हे पाळणा इकडं आहे.
छान वाटलं म्हणजे असं नाही का, पाहुणे पण आलेले होते, त्यांच्या नादानं आम्ही पण गेलो, नाहीतर जास्त काय आमचं जाणं नसते. मुली पण नाहीत जात कधी, तुम्हीच चला मग अशा ह्यानं मग सगळेच गेलेलो. छान वाटलं म्हणजे पाहुणे हे पण आलेले, त्याच्यामुळं म्हणजे एन्जॉय केला सगळ्यांनीच. खेळणी भरपूर आहेत. खाल्लं नाही काय कोणी, फक्त कोणी थोडं आईस्क्रीम, कोणी पाणीपुरी असंच खाल्लं, जास्त खाल्लं नाही, कारण घरनं जेवून गेलतो त्याच्यामुळं. असं जेवण कोणाला काय खायचं तर कोणीच काय खाल्लं नाही जास्त असं. पाहुण्यांनी तेवढी कृष्णाबाईची वटी भरली आणि नंतर मग हे मुलांना खेळवायचं चाललेलं. ते नावत बसायचं होतं, खरं टायमिंग निघून गेल्यामुळं नावत म्हणजे ते बंद झालं, अंधारचं नाहीत वाटतं चालू ठेवत, तर ते काही बंद झालं. परत नंतर नाहीच मग बसायला मिळालं. बघू आता कधीतरी परत नंतर आले तर मग बसवायला.